सह्याद्रीच्या कुशीत वसलेला, भव्यता ज्याची खाण, मराठा साम्राज्याचा एक साक्षीदार हा राजगड महान. तटबंदी ज्याची भक्कम, जिथे आठवे शौर्याचे गान, अभिमानाने उभे आजही त्याचे भव्य निशाण. प्रचंड गडावरती स्वराज्याचं पहिलं तोरण बांधून महाराजांनी दुसरी मोहीम आखली, ती म्हणजे या मुरुंब देवाच्या डोंगराची. आता हा मुरुंब देवाचा डोंगर म्हणजेच आपल्या स्वराज्याची पहिली राजधानी दुर्गराज राजगड. आणि आत्ता मी दुर्गराज राजगडावरती आहे. जय शिवराय, मी Vlogger Teju आज तुम्हाला घेऊन आले आहे स्वराज्याच्या पहिल्या राजधानीची सफर करायला, तेही दुर्गराज राजगडावरती. आणि पहाटेच माझा ट्रेक सुरू झालाय, तर ते सगळं आपण पाहणारच आहोत. आणि आत्ता मी जिथे एक सदर आहे त्या सदरेपाशी आहे. आणि सकाळचं जरी वातावरण असेल तरी सूर्यदेवान त्यांची हजेरी लावले. त्या बाजूने बघा आपल्याला, आता जर तुम्ही त्याला नीट पाहिलं तर तो चंद्रासारखाच दिसतोय, पण तो सूर्यदेवाची एंट्री होते आपल्या या क्लायमेट चेंज करण्यासाठी. आणि हेच क्लायमेट खरं हवं आहे. खूप वेळ इथे येऊन मी जवळजवळ अर्धा तास बसले, कारण मला हे एवढं धुकं होतं की त्याच्यामध्ये शूट करणं तर पॉसिबल नव्हतंच. इव्हन आजूबाजूचंही मला काही दिसत नव्हतं. तर चला, राजगडाच्या ट्रेकला माझी जी सकाळी 5ला सुरुवात झाली तिथपासून इथपर्यंतचा प्रवास अनुभवूयात आणि त्यानंतर याच्या पुढचा जो आपला प्रवास आहे तो करूयात. आत्ता सकाळचे 5 वाजलेत, 5-7 झालेत खरे तर. आणि आता मी पार्किंग लॉटमध्ये आहे आणि पार्किंग मधून जो वरच्या बाजूने रस्ता जातो तोच फॉलो करत आपल्याला जायचं आहे राजगडावरती. बरेचसे लोक राजगडावरती गेलेत, जे माझ्यासोबतही होते तेही लोक पुढे गेलेत, कारण सगळ्यांना सनराईज पॉइंट कॅप्चर करायचा आहे. आपल्यालाही ते करायचंय, पण त्यासोबत व्हिडिओही करायचा आहे. त्यामुळे आपण स्टेप बाय स्टेप जाऊयात. इथे समोरच वाट आहे आणि एक अर्धा तास ती वाट लागल्याच्या नंतर आपल्याला पायी मार्ग मिळणार आहे. सो आपण फटाफट फटाफट ती वाट कॅप्चर कव्हर करून त्या पायी मार्गापर्यंत पोहोचणार आहोत. चला मग. सकाळचं वातावरण एवढं छान आहे आणि मुळात हिवाळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये ट्रेक करण्याचा हा एक प्लस पॉइंट असतो की आपल्याला वातावरण खूप छान मिळतं. आणि सकाळी लवकर ज्यावेळी आपण ट्रेक चालू करतो ना, त्यावेळी दुपारी जे कडाक्याचं ऊन होतं ते आपल्याला अवॉइड करता येतं, कारण त्याआधी आपला 90% ट्रेक कंप्लीट झालेला असतो.
हे बघा इकडे लिहिले बघा, राजगड किल्ला 1376 उंचीवर आहे हा किल्ला. हे बघा ही वाट आहे आणि ही दगडांची वाटच फॉलो करायची आपल्याला. साधारणतः 30 ते 35 मिनिट आपल्याला ही वाट लागेल. आणि जाताना बरेच लोक पुढे गेलेत, त्यामुळे त्यांचा आवाजही आपल्याला जाणवतोय. आणि सकाळचा ट्रेक हा मोस्टली आपल्या बॉडीसाठी पण खूप हेल्पफुल असतो. जागोजागी आपल्याला बघा बोर्डही दिसतायत. चला थेट 30 मिनिटाचा ट्रेक करून पायी मार्गावर भेटूयात. लिटरल दमलीये मी. जिथे 30 मिनिट्सचा पायरी मार्गापर्यंतचा ट्रेक होता तिथे मी पूर्ण 45-50 मिनिट्स घेतलेत, कारण माझे 2 ठिकाणी मी हॉल्ट घेतला होता 5-5 मिनिटाचा. आणि आता पायरी मार्गाचे आले 6 वाजायला आले आणि असं सगळीकडून धुकं धुकं दिसायला लागलंय. आणि जी पहाट होते ती पहाट व्हायला सुरुवात झाली एवढ्यापासूनच. त्यामुळे आता पायरी मार्गावरून फटाफट मला पहिल्या दरवाजापर्यंत पोहोचायचंय, जो पाली दरवाजा आहे, कारण तिथे जाऊन जो सूर्योदयाचा आनंद आहे तो मला घ्यायचा आहे. आणि इथे आता टाइम वेस्ट करण्यापेक्षा फटाफट मी पाली दरवाजापर्यंत जाते आणि तिथूनच तुम्हाला सूर्योदय दाखवते. सुंदर थंडगार निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत घेत सूर्योदय होण्यापूर्वी फायनली मी पाली दरवाजापर्यंत पोहोचले. माझ्या मागे तुम्हाला पाली दरवाजा दिसतोय, याच्या पुढे आणखी एक दरवाजा आहे, त्यालाही पाली दरवाजा क्रमांक 2 असेच बोलतात. आणि या साईडचा तुम्ही व्ह्यू बघा, खतरनाक एवढा छान व्ह्यू आहे ना, कारण पहाट झालीये पण सूर्य अजून आला नाहीये डोक्यावरती आपल्या. त्यामुळे ते जे क्लायमेट आहे ना की एक साईडला धुका आहे, थोडा उजेड आहे, खूप छान आणि थंडगार वारे सुटले, खूप छान वाटतंय. इथून आता आपल्याला आतमध्ये जायचंय, आतमध्ये दुसऱ्या दरवाजापाशी चला जाऊयात. बघा महाराजांच्या काही गड किल्ल्यांबद्दल आपल्या भावना आहेत, जसं की शिवनेरी असेल, राजगड असेल आणि हा राजगड त्याच्या महादरवाजापाशी आता आपण या मार्गे आलोय. आणि राजगडला यायला आपल्याला 3 मार्ग आहेत, त्यापैकी आपण पाली दरवाजाचा मार्ग निवडलाय. त्यामुळे आपल्यासाठी हाच सुरुवातीचा दरवाजा, हाच महादरवाजा आहे. त्यामुळे अगदी दुर्गे दुर्गेश्वर श्रीमान रायगड असेल, दुर्गश्री शिवनेरी असेल किंवा हा दुर्गराज राजांचा गड, गडांचा राजा असेल राजगड, आपण जेव्हा आतमध्ये एंटर करतो तेव्हा पहिल्या महादरवाजापाशी वंदन करून नतमस्तक होऊनच आतमध्ये प्रवेश करतो. त्यामुळे ते झालंय आणि गडाचे जे एकंदरीत वातावरण आहे ते अनुभवायला सुरुवात झाली आहे. कारण एखाद्या महादरवाजामधून आपण आत प्रवेश करतो तेव्हा त्या ऐतिहासिक वास्तूमध्ये आपला प्रवेश होतो, ऐतिहासिक वास्तूमध्ये आपण एंटर होतो, तर ती फिलिंग असते, ते एक मनाला एक वेगळी उभारी मिळते. त्या ऐतिहासिक दिवसांमध्ये आपण थोडं रमून जातो. अशा प्रकारे आता आपण दुसऱ्या दरवाजापर्यंत जाऊयात. आणि ही आता आपल्या ट्रेकर्सची खरी पंढरी म्हणजेच पाली दरवाजा क्रमांक 2, जिथे बघा वरती आपल्याला फुलांनी खूप छान असं सजवलेलं दिसतंय. राजगडावरती नेहमी ट्रेकर्स लोकांची गर्दी असते, ये जा असते. राजगड दुर्ग असं बघा आपल्याला फुलांच्या माळा टाकून सजवलं दिसतंय. आणि यातूनच आपल्याला आता आतमध्ये जायचंय. हा तो श्रीमान राजगड आहे, दुर्गराज आहे, ज्यामध्ये 20 ते 25 वर्ष इतका कालखंड महाराजांनी घालवलाय. त्यामुळे यातली प्रत्येक जागा, प्रत्येक ठिकाण हे पावित्र्यमय आहेच आणि त्याच्या मागे एक एक इतिहास दडलेला आहे. चला आता दरवाजाच्या आत या, आपण तुम्हाला दरवाजाचं आतलं स्ट्रक्चर दाखवते. दरवाजा जरी हा आता नवीन बसवला असेल तरी आपल्याला इथे बघून हे कळतं की त्यावेळी आपण जे बोलायचं की लाकडी ओंडके अटकवले जायचे दरवाजाला, ते बघा आपल्याला इथे असं बघायला मिळतं. दोन्ही बाजूला बघा खाचे आहेत, त्याच्यामध्ये एक लाकडी ओंडका टाकलाय, जेणेकरून मागून त्या बाजूने शत्रूने धडक दिली तर पहिला मारा हा त्याच्यामुळे अडकवला जाईल किंवा त्याचा एक अटकाव केला जाईल. आता इकडून पायरी मार्ग आहे बघा, इकडे पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत, मोठ्या आकाराची देवडी आहे. या मुरुंब देवाच्या डोंगराला राजगडाचं एक सुंदर रूप महाराजांनी दिलं. ते बघा मी तुम्हाला बोलले स्वराज्याची पंढरी, आपल्या ट्रेकर्सची पंढरी, ते बघा ते लिहिलेले दिसतंय आपल्याला. चला आता आपण हाच रूट फॉलो करत करत राजगडावरती जाऊयात. राजगड फिरवण्यासाठी एक मित्र मिळालाय मला, जो तुम्ही तिथे पाहिलं व्हिडिओमध्ये, जो आता आपल्याला राजगड फिरवणार आहे.
राजगडावरती एनी टाइम पब्लिक असतं, एनी टाइम लोकांचा क्राऊड असतो. त्यामुळे ज्यावेळी आपण जात असतो त्यावेळी कितीतरी लोक पुन्हा येताना आपल्याला दिसतात. कारण हा दुर्गराज राजगड हा मुळातच असा गड आहे जिथे स्वराज्याचे छत्रपती घडले, स्वराज्य छत्रपतींनी स्वराज्य निर्माण केलं, त्याचे स्वप्न जी पाहिलेली सत्यात उतरवली. तर आता आपण हाच वेने सरळ पुढे जाऊयात. तर राजगडाच्या राणीवसाच्या तलावापर्यंत आपण आलो होतो. त्यानंतर बघा इथे उजव्या बाजूला एक सदर दिसते. राजगडावरती अनेक सदर आहेत, त्यापैकी हिला आपण राजसदर बोलू शकत नाही, कारण ही अगदीच राजगडाच्या सुरुवातीला आहे. म्हणजे आपण दोन जे प्रवेशद्वार पाहिले त्यानंतर आतमध्ये एंटर केल्यानंतर लगेच सदर लागते. म्हणजेच राजगडावरती आजूबाजूला असणाऱ्या गावातल्या लोकांच्या काही तंटे असतील किंवा काही तक्रारी असतील त्याचं निवारण करण्यासाठी, त्याचा निवाडा करण्यासाठी जी एक सदर असते ती किल्ल्याच्या अगदी पायथ्याशी किंवा जवळपास असते, पायथ्याशी नाही सॉरी, अगदी किल्ल्याच्या सुरुवातीच्या भागामध्ये असते, तर ती राजसदर असू शकते. आणि तिला बघा पुरातत्व खात्याने बरंचसं काम केलंय किल्ल्याचं, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याचशा गोष्टी नव्याने पाहायला मिळतात. पण त्याचं स्ट्रक्चर आहे हे जुन्या पद्धतीचं आहे, जसं की त्या आधी होत असेल त्या पद्धतीने आकारण्याचा किंवा साकारण्याचा प्रयत्न केलाय आणि तो खरंच खूप छान आहे. आणि इथून आता आपल्याला हे सदर पाहिल्यानंतर या बाजूने बघा सदरेच्या डाव्या बाजूने राणी वशांचा तलाव तुम्हाला मागच्या बाजूला इथे बघायला मिळतात आणि त्याच्या पुढेच बघा काही इमारतींचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. एक्झॅक्टली ते अवशेष कोणते ते आपल्याला तिथे जाऊनच कळेल. तर बघा राणी वशाचा जर तलाव किंवा राणी वशांसाठी जो पाण्याचा साठा आहे तो जर इथेच मागे असेल, म्हणजेच राणी वशांसाठीचे जे महाल असतील किंवा त्यांचं जे राहण्याचे ठिकाण असेल, जागा असेल, ते इथेच कुठेतरी असणार. आणि जर तुम्ही याचा विचार केला तर हे पण बघा तुम्हाला एका राजवाड्याप्रमाणे दिसतंय. तिथे बघा एक बोर्ड आहे ज्याच्यावरती लिहिलं आहे राजवाड्याचे अवशेष पुढल्या बाजूला आहे. तर ते कोणते आहे ते आपल्याला पाहायचे आहेत. फक्त इथून आपण आता या बाजूला जाणार आहोत, कारण इथे त्या बाजूला अंबरखाना आहे, या बाजूला धान्य कोठार आहे, तर ते आपल्याला पाहायचंय. तर चला माझ्यासोबत.
अंबरखान्याच्या दिशेने आपण आलो की आपल्याला आत हे अशा प्रकारचे स्ट्रक्चर पाहायला मिळते. या खोलीतून बाहेर आल्यावर काही तुटलेल्या तोफेचे अवशेष पाहायला मिळतात आणि समोरच राजगडासोबतची सुंदर पहाट अनुभवायला मिळते. अंबरखान्यातून बाहेर आल्यावर आपण पाहणार आहोत राजवाड्याचे अवशेष. महाराजांच्या काळी इथे राजवाडे होते, पण आता आपण पाहतोय ते फक्त अवशेष. राजवाड्याचे अवशेष पाहून आपण पायऱ्यांनी खाली उतरलो की आपल्याला रामेश्वराचं सुंदर मंदिर पाहायला मिळतं. रामेश्वराचं दर्शन घेऊन आपण जाणार आहोत पद्मावती देवीच्या दर्शनाला. रामेश्वर मंदिराच्या खालच्या बाजूलाच पद्मावती देवीचं सुंदर मंदिर आहे. अतिशय सुंदर अशी मूर्ती आहे आई पद्मावतीची. पाहिलं की पाहतच राहावी अशी. थोडा वेळ मंदिरामध्ये घालवूयात आणि मग आपण पुन्हा त्याच सदरेवर भेटूयात जिथून आपण या पद्मावती माचीला सुरुवात केली होती.
तर बघा आपण पूर्ण पद्मावती माची फिरून आलो. या साईडने बघा आपण गेलो होतो पूर्ण ते सदर असेल, राजवाड्याचे अवशेष सगळं आपण पाहून मंदिराचं दर्शन घेऊन पुन्हा त्याच ठिकाणाला जिथे ज्या सदरेपासून आपण सुरुवात केली होती. आणि आता आपल्याला राईट साईडला जायचं, ज्या ठिकाणी आपल्याला सुवेळा माची, बालेकिल्ला आणि संजीवनी माची बघायला मिळणार आहे. इथे बघा अशा प्रकारचं बोर्डही लावलंय आणि आपण डाव्या बाजूचा पूर्ण भाग फिरून आलोय राजगडाचा. आता आपण उजव्या बाजूने जाणार आहोत बालेकिल्ला, सुवेळा माची आणि संजीवनी माची. चला. तर आता बघा आपण बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी आलोय. बालेकिल्ला पूर्ण धुक्यामध्ये हरवलाय. सो आपण वरती जाऊन बघूयात की बालेकिल्ला नेमका कसा येतो. त्यानंतर इकडचा जो मार्ग आहे तो बघा संजीवनी माचीकडे जाणारा मार्ग आहे. पण आपल्याला बालेकिल्ला पाहून पुन्हा उतरून सुवेळा माचीकडे जायचंय, कारण तिथे असणारे जे हत्ती प्रस्तर आहे ते मला बघण्याची खूप इच्छा आहे. सो आपण ती माचीकडून आल्याच्या नंतर पुन्हा इकडे संजीवनी माचीकडे जाणार आहोत.
15 ते 20 मिनिट ट्रेक होता असेल हा बालेकिल्ल्याचा, पण त्या 15 ते 20 मिनिटामध्ये खूप हार्ड ट्रेक होता. आणि आता बालेकिल्ल्याच्या महादरवाजापाशी आपण आलोय आणि इथून फक्त 4 ते 5 सेकंडसाठी क्लायमेट चेंज झालं होतं, ज्यामध्ये आपल्याला इकडून संजीवनी माची खूप क्लिअरली दिसत होती, पण पुन्हा क्लायमेट चेंज झालं आणि धुकं आलं. आता आपण महादरवाजाच्या आत जाऊया. राजगडाच्या बालेकिल्ल्याचं हे सुंदर वातावरण अनुभवत आपण राजवाड्याच्या अवशेष असणाऱ्या ठिकाणी जाणार आहोत. आपण हे जे पाण्याचे सुंदर टाके पाहत आहोत ना, याला चंद्रकोर टाके असे म्हणतात. या टाक्याच्या आकारावरून त्याच्या नावाचा अंदाज तर तुम्हाला आलाच असेल. टाक्याच्या बाजूलाच ब्रह्मेश्वराचं सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या आत प्राचीन शिवपिंड आहे. याच मंदिराच्या मागच्या बाजूला अनेक छोटी छोटी पाण्याची टाकं आहेत, अर्थातच आपण ती पाहत आहोत. या वाटेने आणखी थोडे पुढे चालत गेलो की शिवकालीन बाजारपेठ ज्या ठिकाणी होती ते ठिकाण आपल्याला पाहता येईल. परंतु आता त्या ठिकाणी म्हणजे सद्यस्थितीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहण्यासारखं असं काही नाही. फक्त बाजारपेठ लिहिलेलं एक मजकूर किंवा बाजारपेठ जिथे होती ती जागा, त्याचा एक फलक आपल्याला तिथे पाहायला मिळतो. त्यामुळे आपण वरच्या बाजूने सरळ ज्या ठिकाणी राजवाड्याचे अवशेष आहेत त्या ठिकाणी जाणार आहोत.
आपल्याला आपल्या आजूबाजूला जे काही पडक्या अवस्थेतील बांधकाम दिसत आहे ना, हे तेच बांधकाम आहे जे मी तुम्हाला केव्हापासून सांगत होते की आपण राजवाड्याचे अवशेष पाहणार आहोत. हे तेच राजवाड्याचे अवशेष आहेत. म्हणजेच ही तीच वास्तू आहे किंवा ही तीच जागा आहे, हे तेच वाडे आहेत जिथे खुद्द आपले महाराज राहिले होते. महाराजांचा राजगडावरील जो काही कालखंड होता असेल किंवा जो काही काळ, जो काही वेळ त्यांनी राजगडावरती घालवला तो त्यांच्या या राजवाड्यांमध्ये, आणि हेच राजवाडे आपण आता पाहत आहोत. त्यामुळे ही वास्तू तर पवित्र आहेच, पण इथे येणारा अनुभव ही खूप खास आहे. राजवाड्याच्या मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर आपल्याला या राजगडाच्या दोन्ही माच्या म्हणजे संजीवनी माची आणि सुवेळा माची अगदी एकाच ठिकाणी उभे राहून नीट अशा पाहता येणार आहेत. तर आता बघा बालेकिल्ल्यावरून खाली उतरली मी. बालेकिल्ला आपण पूर्ण फिरलो, तिथे असणारे राज सदर किंवा राजवाड्याचे अवशेष पाहिले. त्यानंतर या बाजूला बघा राईट साईडला इकडे एक वाट जाते, हा शॉर्टकट आहे असं आपण म्हणू शकतो सुवेळा माचीकडे जाणारा. तर बराचसा भाग आपण या राजगडाचा, दुर्गा राजाचा बघितला आहे या पार्टमध्ये. आणि ही माची एवढी मोठी आहे, एवढी पसरलेली आहे, जसे की सुवेळा माची आणि त्याच्या बाजूला असणारी दुसरी माची, त्या खूप पसरलेल्या आहेत. त्यामुळे एका पार्टमध्ये एवढं सगळं कॅप्चर करणं आपल्याला पॉसिबल नाही. आपण आत्ता चाललोय सुवेळा माचीकडे, पण ते आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघू. आतापर्यंतचा आपला व्हिडिओ म्हणजे आपण पद्मावती माची कंप्लीट करून बालेकिल्ल्यावरती आलो. बालेकिल्ला चढून वरती असणारे महाराजांचा राजवाडा किंवा तिथे असणारे पाण्याचे टाकं, इतर अवशेष सारस पाहून खाली उतरलोय. आता इथून आपल्याला जायचं सुवेळा माचीकडे. सो आजच्या भागामध्ये एवढंच. पुन्हा भेटू नेक्स्ट पार्टमध्ये जो असेल सुवेळा माचीचा. तो व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन गडकोट मोहिमेमध्ये. जय शिवराय.